लिंगा इथं घडलेल्या 5 वर्षाच्या बालिकेचं अपहरण, अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या निषेधार्थ बंद पाळण्यात आला. बालिकेवरील अत्याचारामुळे गावात तणाव असून संतप्त नागरिक रस्त्यावर उतरलेत. हैदराबाद आणि उन्नाव बलात्कार प्रकरणाची घटना ताजी असतानाच नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर पोलीस स्टेशन अंतर्गत एका चिमुकलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. हैदराबाद पोलीस जिंदाबाद अशा घोषणा देत बालिकेवर अत्याचार करणाऱ्या आरोपीचा एन्काउंटर करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
न्यायालयीन आम्हाला पोलीस कुठली प्रोसेस कुठलीही नको, आम्हाला तात्काळ शिक्षा हवी आणि रिझल्ट हवा, निर्णय हवा, तोही फाशीच्या स्वरूपात नाही ते एन्काउंटरच्या स्वरूपात. त्याचा मृत्यू ह्या त्याच्यावर सगळ्यात मोठा शिक्षा आहे, हे आमचं सर्वातच जनमत आहे.
माझी मागणी ही आहे की त्या नराधमाचा इथेच मृत्यू झाला पाहिजे. जसं तेलंगणामध्ये झालं त्याच प्रकारे त्या हत्याला मारलं पाहिजे.
कळमेश्वर पोलीस स्टेशन पासून 15 किलोमीटर अंतरावरच्या लिंगा इथल्या एका शेतात चिमुरडीचा मृतदेह सापडला. या प्रकरणी लवकरात लवकर तपास पूर्ण करून आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली जाते. Prashant Mohite, News 18 Lokmat, Nagpur.